स्त्रीनं स्वतःला कसं जपावं? कारण स्त्री हळवी असते, इतरांचा विचार करते, पण ती स्वतःचा विचार करत नाही. असतात काही अशा स्त्रिया की ज्या फक्त स्वतःचा विचार करतात, पण दुरापरत्वे अशाही स्त्रिया आहेत की ज्या फक्त आणि फक्त दुसऱ्यांचाच विचार करतात, फॅमिलीचा विचार करतात, मुलाबाळांचा विचार करतात. तर मंडळी, सुंदर आणि मार्मिक हा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. Mysticaal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्त्रियांचा विषय आज मी घेऊन आलेली आहे. ती स्वतःकडे लक्ष न देता फक्त आणि फक्त फॅमिलीकडे लक्ष देते. खूपदा असं होतं की ती नोकरी करते पण तिला मदतीचा हात नसतो. ऑफिसला जाताना तिला घरात राबावं लागतं, ऑफिसमधनं आल्यावर पण तिला घरात राबावं लागतं. आणि जसं म्हटलं जातं की एक स्त्रीच एका स्त्रीची दुश्मन असते, ही व्याख्या किंवा हा हे जे वाक्य आहे याला खरोखर सत्यामध्ये उतरवणारी ही स्त्रीच असते. कारण एका स्त्रीची दुसरी स्त्री ही सासू असू शकते, नणंद असू शकते, मैत्रीण असू शकते किंवा तिच्या नवऱ्याची गर्लफ्रेंड असू शकते. अशा या चार विविध भूमिका रंगवणाऱ्या ह्या स्त्रियाच असतात. आणि दुस जी स्त्री मध्यस्थी उभी असते तिला दुःख देणारी ही स्त्रीच असते. म्हणजे एक स्त्री ही दुसऱ्या स्त्रीची दुश्मन असू शकते ह्या वाक्याला खरं करणाऱ्या बऱ्याच स्त्रिया आहेत. पण मला एक सांगायचं आहे की जी स्त्री दुःखी होते, जिचा विश्वास तोडला जातो, जिला एकदम डिप्रेशनमध्ये एखादी स्त्री जाते, का जाते? इतकं अवलंबून कुणावर राहावंच का? पहिली गोष्ट, स्वतःला इतकं सरेंडर करावंच का की कोणीतरी तुम्हाला दुखावतं आणि तुम्ही दुखावून घेता. सासू असेल, सासूला जर तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, बरोबर, तर सून म्हणून तुमच्याही काही तिच्याकडनं अपेक्षा असतात. त्या अपेक्षांना ती परिपूर्ण उतरते का? आणि जर नसेल उतरत तर भांडण, तंटा, आदळआपट, नवऱ्याशी भांडण हा एकच उपाय नाही आहे. घरामध्ये सगळ्यांना बसवा आणि बोला. तुमचा मुद्दा, तुमचं महत्त्व पटवून द्या आणि स्पष्ट सांगा, माझ्या अपेक्षांची पूर्ती होणार असेल तर तुमच्या अपेक्षांची पूर्ती होईल. पण मी हे जे सांगतेय ना, हे सभ्य फॅमिलीसाठी सांगतेय. ज्या आक्रस्ताळी आहेत, सासवा असू दे, सून असू दे, त्यांना हे लागू होणार नाही, कारण अशा लोकांना वेगळी भाषा कळते. जिथे आक्रस्ताळीपणा ज्यांचा चालू असतो ना, अशा लोकांना ही भाषा अजिबात कळत नाही. आणि म्हणून मी सांगते की याच्यासाठी त्या लोकांसाठी हा उपाय नाही आहे किंवा समंजसपणा त्या लोकांच्या पठडीतही बसत नसतो. त्याच्यामुळे मला इतकंच सांगायचं आहे, मला त्या सर्व स्त्रियांसाठी फार दुःख होतं ज्या डिपेंड असतात, ज्या अपेक्षांच्या ओझ्याखाली दबलेल्या असतात, स्वतःच्या स्वप्नांचा चुराडा करून दुसऱ्यांची स्वप्न मात्र पूर्णपणे कशी लवकर खरी ठरतील याच्या मागे नुसत्या नुसती झेप घेऊन घेऊन कसं पूर्ण करायचं ते लागलेलं असतं. गरज नसताना मला एक सांगा की जेव्हा तुम्ही लहान मुलांना तुमच्या मोठं करता, ठीक आहे, मुलगा दहावीमध्ये येईपर्यंत तुमच्या पंक्तीला बसतो, पण मुलगा जेव्हा कॉलेजला जातो, नोकरीला जातो, तेव्हा त्याची पंगत बदलते, त्याचे मित्र बदलतात, त्याचे विचार बदलतात आणि त्याचं तुमच्याशी नातंही बदलतं. त्याच्यानंतर त्याचं लग्न झाल्यावर मात्र ते नातं आणखीन बदलतं. तेव्हा तुम्ही नुसतं किचन तुमच्या सुनेच्या हातात नाही सोपवत, तुम्ही तुमचा जीवा हाडामासाचं एक मूल सोपवलेलं असतं तिच्याकडे, बरोबर? आणि ती पण घरात येणारी नवीन मुलगी असते, त्यामुळे तिला समजून घेणं, तिने तुम्हाला समजून घेणं, यासाठी हा वेळ द्यावाच लागतो. आल्या आल्या कुणीही समंजसपणे सगळं सांभाळायला जात नाही, तेव्हा समंजसपणा हा दोन्हीकडून असावा लागतो. एकीकडनं समंजसपणा काहीही कामाचा नसतो. त्याच्यामुळे मंडळी, स्त्रियांनी काय करावं हा खास आजचा विषय आहे. तर मी स्पष्टपणे सांगते, स्त्रियांनी स्वावलंबी बनावं, अपेक्षा मनामध्ये ठेवू नये दुसऱ्यांकडून, म्हणजे स्वतःच्या अपेक्षा मात्र पूर्ण करण्यासाठी उंच झेप घ्यावी, पण दुसऱ्यांकडनं अपेक्षा ठेवू नयेत. जेव्हा कुठेतरी अपेक्षा भंग होतात, विश्वास भंग होतो, तुम्ही जेव्हा अवलंबून राहता आणि कुठेतरी तुमचीच माणसं तुम्हाला दुखावतात, तेव्हा तुम्ही पूर्णपणे एका वेगळ्या विश्वामध्ये जाता आणि स्वतःला खूप दुःख देता, खूप टेन्शन घेऊन बसता, हायपर टेन्शनमध्ये जाता, शरीराला आजार देता. तर अशा या स्त्रियांसाठी मी खास करून आज सांगते या व्हिडिओमध्ये की अजिबात हे सगळं करू नका, कारण देवाने जो जन्म दिलेला आहे ना, हा जन्म फार वेगळ्या ह्याने मिळतो आपल्याला. तुम्ही काहीतरी करण्यासाठी या धर्तीवर आलेले आहात आणि धर्तीवर आल्यानंतर तुम्हाला वाटतं का तुमचं आयुष्य तुम्ही असं वाया घालवावं? जर तुम्ही शिकलेले आहात तर मार्केट मोकळं आहे. खूप साऱ्या तुम्हाला ऑनलाईनच बऱ्याच साऱ्या सर्च करून अशा गोष्टी मिळतील की तुम्ही घर बसल्याही काम करू शकता. तुम्हाला घरातनं बाहेर पडून काम करायचं आहे त्यासाठीही मार्केट मोकळं आहे. हेही नसेल करायचं, तुम्हाला तुमच्या स्वतःचा कुठला बिझनेस करायचा असेल तोही तुम्ही घरी बसून ऑनलाईन करू शकता. बिझनेस करण्याची अनेक तंत्र आहेत.
अनेक मार्ग आहेत, फक्त तुम्ही मनात घ्या. तुम्ही जर काहीही शिकलेले नसाल पण तुम्ही स्वयंपाक छान करता तर तुम्ही तेही घर बसल्या करू शकता. फक्त त्याची मार्केटिंग कशी करायची, काय करायचं हे समजून घेणं जास्त गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे समजून घ्याल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की खूप सोपं होतं हे, मी हे आधी का नाही केलं. छान राहा, छान राहायला शिका. असं राहू नका की तुम्हाला बघूनच समोरच्याला कळेल की हिच्यामध्ये विश्वास नाही आहे, हिच्या स्वतःमध्ये कॉन्फिडन्सच नाही आहे, हिच्यावर विश्वास टाकायला नको, कारण हिचा स्वतःचवर विश्वास नाही आहे, कारण हिचं राहणीमानच इतकं मोकळं ढकळं आहे की ही काय आपल्याला आपल्या अपेक्षांना परिपूर्ण करणार नाही का. एखादा कस्टमर जरी आपल्याकडे एखादी वस्तू घ्यायला जरी आला ना, तर तो पण आधी तुमचा कॉन्फिडन्स बघतो, तुमचं प्रेझेंटेबल राहणं बघतो, तुमचं बोलणं बघतो आणि त्यानंतर तो तुमच्यापर्यंत पोहोचतो. तर मला हे सांगायचं आहे की तुम्ही माझ्या खूप छान मैत्रिणी आहात. तर मला अगदी काही मला ताई म्हणतात, मोठ्या बहिणीसारखं मानतात. काही जण आहेत त्या मला आई आई समजतात, आईच्या रूपात मला बघतात. पण मी तुमची <clears throat> मार्गदर्शक ठरू शकेल अशी मला खात्री आहे. पण ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे, ज्यांना काही करायची इच्छा आहे ना, अशा व्यक्तींनी नक्की मला कॉन्टॅक्ट करावा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, डिस्क्रिप्शनमध्ये जरी नंबर आहे तरी पण त्या नंबरवर माझे टीम तुमचे फोन हँडल करते, मी स्वतः नसते. त्याच्यामुळे तिथे फक्त मेसेज करा, डायरेक्ट फोन करू नका, तुम्हाला त्याचा रिप्लाय दिला जाईल. मी बॅक टू बॅक माझ्या वेगवेगळ्या कामांमध्ये बिझी असते, त्याच्यामुळे प्रत्यक्ष तुमच्याशी नाही बोलले तरी माझ्या टीमकडनं तुमचे मेसेज मला पोहोचतील आणि तुम्हाला तुमचा रिप्लाय दिला जाईल, रिप्लाय तुम्हाला नक्की मिळेल. तर मंडळी, निराश होऊ नका. तुम्ही समजून घ्या की मला फक्त एकासाठी नाही मी इथे उभी आहे, अनेक जणांना असंच मला हेल्प करायचं आहे, त्यासाठी मी उभी आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की माझा जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे ना, त्याच्यामध्ये अनेक जणांना मी ॲड केलेला आहे. त्याच्यामध्ये रेमेडीज फ्री दिल्या जातात, तुमच्याशी डे टू डे माझे वर्कशॉप्स असतात ते तिथे सांगितले जातात. पण जिथे तुम्हाला रोजगार हवे आहे, जिथे तुम्हाला कुठले तरी काम करण्याची इच्छा आहे पण तुम्हाला कळत नाही आहे मी नेमकं काय करू, तुमच्या डोक्यात गोंधळ चालू आहे ना, तर सगळ्यात प्रथम मी खास एक गोष्ट तुम्हाला सांगते. सर्वात प्रथम तुम्ही तुमच्या इच्छा लिहून टाका एका कागदावर. इच्छा लिहा, तुम्ही किती शिकलेले आहात, तुम्ही काय करू शकता, तुमचा कॉन्फिडन्स तुम्हाला किती आहे, तुमचे प्लॅनिंग काय आहे, तुमची स्वप्न काय आहेत. काहींचं काहीही प्लॅनिंग नसेल, काहीही स्वप्न नसेल, त्यांना फक्त इतकंच वाटत असेल माझ्या फॅमिलीशी मी नीट राहावं.
तर त्यासाठीही मी नक्की त्यांना उपाय सुचवेन की त्यांना जर त्यांच्या फॅमिलीशी नीट राहायचं आहे तर. पण मंडळी, प्रत्येक स्त्रीनी स्वतःकडे दिवसामधला चोवीस तासामधला एक तास तरी स्वतःला द्यावा. मग तिने गार्डनमध्ये भटकून यावं किंवा तिने मस्त एक पुस्तक वाचावं किंवा तिने एक तासामध्ये मस्त गाणी ऐकावीत किंवा तिने तो एक तास पार्लरमध्ये काढावा. त्यावेळेस तिने तिचं सगळं आजूबाजूचं जग विसरून जायचं. त्यावेळेस फक्त तिने स्वतःला वेळ द्यायचा, स्वतःवर प्रेम करायचं. तिला वाटते देवळात जायचं, तिने देवळात जावं. समोरचा मला असं बोलला म्हणून मी त्याला तसं बोलली, काहीही गरज नाही आहे. त्याच्यात आणि तुमच्यात फरक आहे. तो बोलला ते त्याचं तोंड आहे. तुमच्या तोंडाला किती शुद्ध ठेवायचं, तुमची वाचा किती स्पष्ट आणि शुद्ध ठेवायची हे तुमच्या हातात आहे. त्यासाठी तुमचे विचार स्पष्ट हवेत की त्यांनी मला हे बोललंय, मला त्याला उत्तर द्यायची गरज नाही आहे. इतकं क्लिअर हवे, कारण आपल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये फरक आहे हे दिसून द्यात. काही जण तुम्हाला मुद्दाम डिवचण्यासाठी चिडवतील, मुद्दाम काहीतरी बोलतील, काही असतात कळीचे नारद. पण याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी स्वतःवर घ्या, सगळ्या गोष्टींवर चिडचिड करा, सगळ्या गोष्टींना उत्तरं द्या, एका छोट्या छोट्या गोष्टीवरून घरात भांडण करा. काही ठिकाणी सासवा नालायक असतात तर काही ठिकाणी सुना नालायक असतात, बरोबर? कोणीतरी एक जणी तरी लायकीचा पास घेऊन बसा. आपण किती लायक आहोत, समोरचा जर नालायक आहे तर मी किती लायक आहे हे दाखवण्याची अगदी गरज नसते, पण तरीही आपण ते दाखवायला पुढे पुढे जातो काहीच गरज नसताना. तुम्ही लायक आहात ना, तुम्ही तुमचे विचार क्लिअर ठेवा. तुम्हाला काय करायचे, कोण काही बोलतंय, काही कोणाच्या बोलण्याने काही घडत नाही. तुम्ही ते करा जे तुम्हाला करायचं आहे. शांती में बडी शक्ती आहे. शांत राहा, तुमच्या विचारांना स्पष्ट ठेवा, तुमचे निर्णय स्पष्ट ठेवा, निर्णय क्षमता तुम्ही तुमच्यामध्ये आणा. कारण अनेक गोष्टी तुम्हाला डिस्टर्ब करायला येतील, पण प्रत्येक गोष्टीने डिस्टर्ब होऊ नका.